नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणार, सत्यावर माहिती सांगणार, शोध करून, अभ्यास करून, रिसर्च करून, वारवर झाल्या माणसांकडून, लोकाला आलेले अनुभवावरून. आणि मित्रांनो, सगळ्यात मोठी गोष्ट, जेव्हा आम्ही घरातून बाहेर पडतो, अशा गोष्टी आम्ही पाहतो, बघतो आणि रिसर्च करतो, त्याच टायमाला अशाच गोष्टी आम्ही यूट्यूबला टाकत असतो, जेणेकरून देवादिक्कांविषयी तुम्ही वंचित राहिला नाही पाहिजे माहितीविषयी, हे मात्र लक्षात ठेवा. आजकाल यूट्यूबवर, सोशल मीडियावर भरपूर पवारने बुवा बाबा आलेले आहेत, त्याचे चार्ज तेवढे, त्याचे चार्ज तेवढे करायचं, दिखावा करायचा, दिखावाला तुम्ही बोलताय आणि मित्रांनो त्यांच्या जाळ्यात तुम्ही फसत चाललेलं आहे. माझं काम आहे सत्यावर माहिती बनवणं, सत्य सांगणे, सत्य सांगून जिंकणे, कुठल्याही प्रकारचा दिखावा न करता. दिखावा करायचा नाही, देवाच्या नावाखाली पैसा कमवला पाहिजे, देवाचा बाजार न करता. तुम्ही बघितलं असेल मुंबई पुण्या साईडचे किंवा यूट्यूबवर, सोशल मीडियावर देवाच्या नावाखाली लुबडायचं काम करतात. देवाला न डाग लावता मित्रांनो मी लोकांचे प्रॉब्लेम ही सॉल्व्ह करतो. जर तुम्हाला करणी भानामती केली असेल, बंधन केलेलं असेल, धंद्यापाण्यात यश नसेल, वाऱ्याविषयी शंका असो, गेनमाळविषयी शंका असो, तुमच्या मनात कुठलीही शंका असेल, बंधन वगैरे सगळं काही तुम्हाला केलं असेल तर माझ्या गादीला व्हिजिट करा. शुल्क मात्र घेतले जाणार. जर ऑनलाईन कौल घ्यायचं असेल दोनशे एकावन्न रुपये मी घेतो, हक्काने घेतो. नसेल तर माझ्या गादीला व्हिजिट करा, एकही रुपया मी घेत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला कुठलेही बंधन बघायचे असेल तर माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या इच्छा सांगा मला काय करायचं काय नाही, त्याच्यावर व्हिडिओ बनवला जाईल मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिल्या त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. गादी ही शुक्रवार आणि मंगळवारच चालू असते, अकरा नंतर तुम्ही कधीही येऊ शकता, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा टॉपिक आहे मित्रांनो चेड्यांचं व इतर त्रासापासून बाहेर कसे पडावे, काय करावे उपाय, नक्की काय करावे, असे पाच सहा व्हिडिओ बनवले आहेत मी. काय करणार त्याचा रिझल्ट देखील आहे. दादा मी तुमच्याकडं न येता मी तुमच्या रेमेडीज केल्या, म्हणजेच मी तुमचे प्रयोग केले तर मला वीस ते तीस टक्के फरक आहे, असे दोघं कमेंट करतात, व्हॉट्सअपवर मला सांगतात, सहकुशीनं मला दक्षिणा देखील पाठवतात. सांगायचा उद्देश एवढाच आहे, सांगायचं बोलायचा उद्देश एवढाच आहे की मला तुम्हाला फरक पाडायचा, देवाच्या नावाखाली धंदा मला करायचा नाही आहे. पटत असेल तर घ्या, नसेल तर सोडून द्या. भरपूरच सांगणारे, भरपूरच लुबडणारे, भरपूरच खऱ्यावर माहिती देणारे, पण मित्रांनो माझा धंदा हे खरं सांगणं, मी नाही कुणाचा मंदा, हे मात्र लक्षात ठेवा. प्रत्येक वेळेस चेडांचं म्हणा, भूतावळांचं म्हणा, इतर त्रासांपासून मुक्त कसावं, बारीक ना बारीक तोडगे देत असतो, जेणेकरून घरगुती तुम्हाला कळावेत आणि तुम्ही ते केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट देखील आहे, असे मला तुम्हीच मला सांगणारे काही जनता आहे मित्रांनो, त्यांना खरं शंभर टक्के फरक आहे.
पण मित्रांनो आता मग हे चेडा जर असेल, भरपूर त्रास होत असेल, भरपूर ह्याचा त्याचा त्रास असेल, बुवा बाबा फिरले, देवधर्म केले, वाऱ्या केल्या, अमकं केलं तमकं केलं, तरी मला काडीचा फरक नाही, भरपूर केलं दादा, काडीचा फरक नाही. कुणी पन्नास हजार मागितले, कुणी तीस हजार मागितले, कुणी करणीच काढली, कुणी दवाखान्याची करणी काढली, कुणी चेड्याची करणी काढली, कुणी भुताळाची करणी काढली, काय काय तर लोक आमच्या घरातच केलं, काय पूर्वजांची करणी काढली, तरी मला फरक पडत नाही. मग अशा वेळेस काय करावं? चेड्याचा फरक पडत नसेल अशा वेळेस काय करावं? कुठलाही त्रास तुम्हाला भोगत असेल, घरामध्ये भोगत असेल, आयुष्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास तुम्ही भोगत असाल तर मी काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. ते पाच गोष्टी तुम्हाला नीती नियमानं केला तर शंभर टक्के म्हणता येणार नाही मित्रांनो, पण पंच्याऐंशी टक्के तुम्हाला फरक पडेल. जे नीती नियमानं केलं तर माझ्याकडे यायची पण गरज नाही. मी सत्य सांगणारा पोरगा आहे. दुसऱ्यांसारखा बाजार भरून ह्याला किती फरक पडतोय, तो किती फरक पडतोय, त्यांचे तुम्हाला व्हिडिओ दाखवायचे, मी त्याचं जागीपाकीचं राजकारण मात्र करत नाही. काय असं ते परमात्मा उघड्यावर करणारा मी पोरगा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मग आता तुम्ही पाच रेमेडीज काय करणार, पाच गोष्टी मी तुम्हाला तुम्ही केल्यानंतर खरंच तुमच्या घरामध्ये शांती लागेल का हा प्रश्न तुमच्या मनाला पडला असेल तर मी शंभर टक्के सांगतो, पंच्याहत्तर टक्के तुमच्या घराला शांती लागेल. माझ्याकडे येण्याची गरज नाही. सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कोणाचा मंदा. चेडाचा असेल तर त्रास असेल तर त्रास म्हणजे काय त्रास, तर मित्रांनो काय काय लोकांना असतं बघा, मी सरळ काम करायला जाते उलटं होतं, मी चांगलं बोलायला जाते माझ्यावरच उलटतात. घरामध्ये कोप आहे, घरामध्ये पाण्यात पैसा पाणी टेकत नाही, एव्हरीवन असं आहे, कोण म्हणतं चेडा अंगात येतो, कोण म्हणतं भूतावळा अंगात येतो, कोण म्हणतं अमकन, मग कोण म्हणतं तमकं. बुवा बाबा केले भरपूर प्रमाणे केले, फरक पडत नाही, काय फरक पडत नाही, कुळ देवताचं उलटं बंधनं झाले बघा महाराज, मग काय करावं? तर मित्रांनो न स्क्रिप्ट करता हा पूर्णपणे व्हिडिओ बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती याच्यामध्ये प्राप्त होईल आणि तुमच्या मनामध्ये संकुष्ट काय गोष्टी जर राहणार नाही. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. त्यामध्ये कोप असेल तर काय करावं? सर्वप्रथम कुळदेवताचं बंधन आहे का हे तुम्ही पाहिलं पाहिजे. मग दादा बंधन कुठलं असू शकतं? भरपूर बंधन असू शकतं. त्याच्यासाठी काय केलं जातं? ह्याच्यासाठी मित्रांनो दान धर्म सांगितलेला आहे ग्रंथ पुराणामध्ये, ते तुम्ही केलं पाहिजे. कुठलं दान केलं पाहिजे? तर मित्रांनो शनिवारी मित्रांनो शनीचं दान केलं पाहिजे, शुक्रवार शुक्राचं दान केलं पाहिजे. मग कुठलं दान केल्यावर काय होतं हे मित्रांनो जेव्हा तुम्ही माझ्याकडे आल तेव्हा मी तुम्हाला शंभर टक्के सांगणार आहे. तात्पुरता उपाय सांगतो तेवढं घ्या. मित्रांनो जर तुमच्याकडं कुठल्याही प्रकारचं झाड असेल, कुठल्या प्रकारचं म्हणजे योग्य प्रमाणात जर तुम्ही दान धर्म केला तरी पण तुमच्या मनातले संकट जातात. मग राशीविषयी तुमचं बघावं लागतं, तुमची जन्मकुंडली बघावं लागते, नेमकं कुठला ग्रहात त्रास आहे देतोय, कुठला ग्रहामध्ये कुठला प्रॉब्लेम, हे सगळं बघूनच तुम्हाला काय असेल तर रेमिडीज दिल्या जातात. मग तुम्ही ते केलं पाहिजे. मित्रांनो प्रत्येक गोष्टीला चेडा गोटा भूतावळं करणीन भानामती हे काही नसतं. काय कळत आपला ग्रहदोष देखील असतो, तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. प्रत्येक बुवा बाबा शिकलेला नाही आहे, काय काय आनडे देखील आहेत मित्रांनो, त्यांना काय कळणार आहे पंचांगण वगैरे काय, पण जे तुम्हाला कळलं आहे तुम्ही ते जर करत गेला त्याच्यामध्ये तुमचा ग्रहदोष असेल तर तुम्ही बकरी कापा, कोंबडे कापा, काही करायचे ते करा, उतारे करा, पात्रे करा, काही फरक पडत नाही. सर्वप्रथम तुम्ही ते चेक केलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो जर तुम्हाला काय असेल, बाबा मला तात्पुरता फरक पडला पाहिजे, मला टोटका जा द्या महाराज, तर एक टोटका असा आहे मित्रांनो, शनिवारच्या वेळी तुम्ही जर मित्रांनो शनीला मित्रांनो पिंपळाची कवळी पानं जर अर्पण केली नीतिनियमाने तरी तुम्हाला देखील फरक पडतो. त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या अंग सॉरी पिवळी मोहरी जर सात वेळा तुमच्या अंगावरून उतारून जर तुम्ही जाळली तर शंभर टक्के तुम्हाला फरक पडतो. दादा आजार भरपूर आहे, आजार वेळेस काय करायची मित्रांनो? आजारच्या वेळे मित्रांनो एक संकल्प देतो, ते संकल्प करायचा शंभर टक्के तुम्हाला येशील. मग बाकीचं दही, चांदीच्या वाटीमध्ये दही घ्यायची आणि दही मित्रांनो ईशान्य साईडला शुक्रवारच्या दिवशी ठेवायची, आजार पण थोडा थोडा कमी होतो. हे शुक्राचं दान. त्याच्यानंतर मित्र मित्रांनो जर तुमचा पैसा पाणी टिकत नसेल तर कुणी लक्ष्मी बांधण केलं नसेल का, कुलदेवताचा त्रास नसेल ना, आधी पहिला कुलदेवत व्यवस्थित असेल, करत असाल, घराचा प्रॉब्लेम असेल तर मित्रांनो पांढऱ्याची काठी मी सिद्ध करून देतो. ते सिद्ध केलेले पांढऱ्याची काठी काय असेल ते मी देईल, ते तुमच्या घरामध्ये पुरा शंभर टक्के बरकत येण्याचं कार्य होईल, हे माझी गॅरंटी, हे मात्र लक्षात ठेवा. चौथा आहे मित्रांनो, मला कसं तरीच होतंय कामामध्ये धंद्यामध्ये यश नाही आहे, काय करावं सांगेल त्या रेमेडीज करा, शंभर टक्के चेड्यापेक्षा काम फास्ट करा. प्रत्येक गोष्टीला चेडाच द्या, मला असंच द्या आणि तमकच आणा नाही. त्याच्यासाठी आधी तुला तुमची कुंडली, वास्तू काही गोष्टी बघावं लागतात, आईसाहेबांना कौल लावून बघावं लागतो. त्या हिशोबानं मित्रांनो गुलालवर देखील फरक पडला पाहिजे, फरक घ्या नंतर बोला. त्याच्यानंतर या गोष्टी जर पांढऱ्याच्या काठीचं तुम्ही केलं तर तुमच्यामध्ये बरं भराटी होण्याची शक्यता असते, अडकलेला पैसा निघण्याचा पण मार्ग होतो. आणि सांगेल त्या गोष्टी केल्या मित्रांनो त्या गोष्टी होत असतात. मी प्रत्येक गोष्टीला एक आवर्जून ले सांगतो बघा, ते म्हणजे म्हसोबाच्या किंवा उग्रदेवताच्या वाऱ्या अमावस्या पौर्णिमाला जर तुम्ही केल्या, त्याच्यानंतर मित्रांनो उंबर पूजन मंगळवार आणि शुक्रवार जर तुम्ही केलं तर मित्रांनो बऱ्यापैकी दलिंद्री मात्र निघून जात असते. आणि बावन्न प्रकारचा उदा हे तर मी कधी विसरणार नाही. आणि हे तुम्हाला मी सदैव का सांगतोय, भरपूर प्रमाणचे रिझल्ट हे मला त्याच्यावर ऐकण्यात येतात की दादा आम्ही हे प्रयोग केल्यामुळे आम्हाला भरपूर प्रमाणे फरक पडलेला आहे. ते म्हणजे बावन्न प्रकारच्या उद्या कधी जाळायच्या आहेत, काय जाळायचे आहेत, कॉन्टॅक्ट करा सांगतो. आणि तसं जाळा, शंभर टक्के यश येण्याचं कार्य तुम्हाला होऊन जाईल. निगेटिव्ह ऊर्जा कुत्र्यासारखी पळून जाईल. निगेटिव्ह ऊर्जा म्हणतोय बरं का मी, कुत्र्यासारखी पळून जाईल. घरामध्ये सुख समाधान नांदेल. लोकांचं पटत नाही, एका सुम एका सोबत पटत नाही. एक प्रयोग गुपित ठेवलाय, ते प्रयोग या करून जावा, शंभर टक्के यश येईल. करणारा माणूस पाहिजे, अंधश्रद्धामध्ये जाऊ नका, श्रद्धेमध्ये या. जे काय असेल ते रेमेडीज करा, शंभर टक्के घरातला कोप पण निघून जाईल, एकत्र होऊन जाईल. आणि एक लक्षात ठेवा, जोपर्यंत माणूस गादीला येत नाही, आईसाहेब त्यांना बघत नाही, ते विनंती करत नाही, आतल्या मनातून काही गोष्टी गादीला मागत नाही, तोपर्यंत कुठलंही काम होत नाही. घर बसल्या कुठलंही काम होत नाही. जर घर बसल्या तुम्ही कामच केलं ना, घरात जर बसून राहिले तर तुम्हाला पैसे कोण देईल का? काम केलं तरच पैसा येतो. तसंच काय गोष्टी जेव्हा तुम्ही देवीच्या मंदिरात जाता किंवा आमच्या गादीला येता, बाबा आमच्या गादीला जाता, त्या देवींना तुम्ही जोपर्यंत नवस करत नाही किंवा एक सवाय जड मागून घेत नाही, साहेब मला आता ह्याच्यातनं सोड, मला काय असेल ते कुळदेवताचं मला आशीर्वाद होऊ दे आणि ह्या बंधनातून मला काढायचा, साहेब तुझा आशीर्वाद प्राप्त होऊ दे म्हणून जोपर्यंत तुम्ही आरडून बोलत नाही तोपर्यंत तुमचा त्रास मात्र कमी होत नाही. या पाच सहा गोष्टी जर तुम्ही केल्या मित्रांनो, एक हजार एक टक्का सांगतो मी, स्टॅम्प पेपरवर लिहून पण देतो, कमी होण्याचं कार्य हे होत होणार आहे मित्रांनो, पण करणारा माणूस पाहिजे, भक्तिभावाने करणारा माणूस पाहिजे. मी ह्या बुवा बाबात गेलो पन्नास हजार दिले, ह्या बुवा बाबात गेलो तीस हजार दिले, मला तसलं कारण सांगू नका. बघा शेवटी त्याच्या नशिबात ते पैसे होते, ते गेले आहेत. तुम्ही थकताय, झिरो पर्सेंट लोक माझ्याकडे येतात बघा, थकून फकून. त्याच्यानंतर ह्या बुवा बाबाचं त्या बुवा बाबाचं सांगतात, येऊ नका, तसं मला सांगायला येऊ नका मित्रांनो. माझ्याकडे बघा त्याच्या हक्काचे आहेत ते, त्या बुवाबाबाच्या हक्काचे होते. गेल्या जन्मी काय तर असेल मग त्या बुवाबाबाने तुम्हाला फसवलं, पण माझ्याकडे या मार्ग मी दाखवण्याचं मी तुम्हाला काम करेल. मला रुपयाच्या अपेक्षेनं तुम्हाला फरक पडू द्या, तुमच्या सहकुशने जे भेटतील ते रुपये असेल दोन रुपये असेल ते माझा आहे, माझ्या त्या हक्काचं आहे. मी फरक देणार नंतर मी घेणार पोरगा आहे. पहिलाच फरक द्या, नंतर ह्याला फरक पडला नाही, तुम्ही तेच केलं होतं, तुम्ही अमकच केलं होतं, तुम्ही तमकच केलं होतं, चेडाच लावला, बाणामतीच केले. ह्या गोष्टी सांगून मी लुबाडलेला पोरगा नाही आहे. जे आहे ते सत्य सांगणे माझा धंदा, मी नाही कोणाचा मंदा. या फरक घ्या, सत्याची गादी न्यायाची गादी, दिखावा करत नाही. मला लोक दाखवता येतात मंगळवार शुक्रवारची, मी दाखवत नाही. झाकी पाकीचं राजकारण मला जमत नाही. उघडा परमात्मा या सगळं उघड्यावर तुम्हाला माझं दिसल. दिखावा करायचं मोठं बोलायचं मी करत नाही. पण जर मला कोणी कॉल करत असाल तर बंगालला जाण्याचा माझा प्लॅन झालेला आहे. जर मी कॉल उचलत नसेल तर मला व्हॉट्सअप कॉल करा, व्हॉट्सअपवर मला बोला. कारण बघा मी का फ्लाईटमध्ये असताना किंवा मी मित्रांनो रेल्वेमध्ये असताना मी काही गोष्टीचे फोन उचलू शकत नाही, काही वेळेस रेंज नसती म्हणून मी बोलू शकत नाही. पण बंगालचा जाण्याचा कार्यक्रम माझा असल्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपवरच मला बोलू शकता आणि पाहू शकता. मंगळवारी आणि शुक्रवारी माझी गादी चालू असती, बिनधास्तपणे या. एक मित्रांनो असं समजा की देवानं तुम्हाला कुठं ना कुठं रस्ता दाखवला असेल म्हणून हा माणूस मला भेटलेला आहे. ते बी मित्रांनो तुमची तुम्ही मला लेक मानू शकता, त्याच्यानंतर तुम्ही मला भैया मानू शकता, दादा म्हणू शकता, काही तुमच्या मनाला बोलू शकता. असं समजा की मी तुमच्यासाठीच आहे. मी मित्रांनो द्यायला बसलो की भरपूर देतो, पण त्याला झिरोतून मी मित्रांनो पन्नास टक्के तर आणतो. प्रत्येक बुवाबाबांचा शंभर टक्के फरक पडत नाही, मी शंभर टक्के लिहून देतो, पडत नाही, पण पंच्याण्णव टक्के, नव्याण्णव टक्के, ऐंशी पंच्याऐंशी टक्के फरक हा माझा पडतो. शंभर टक्के माझा फरक पडत नाही. सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कोणाचा मंदा. मी तुम्हाला वेस्टर काय तर बोलायचं शंभर टक्के फरक पडतो ना, अमकं तमकं फिलानन बसताना मला जमत नाही. जे असेल ते मी उघड्यावर बोलणारा पोरगा आहे. पटलं तर या, नाही तर माझ्या गादीला येऊ नका, हे मात्र लक्षात ठेवा. काही गोष्टी तुम्हाला कळल्या असतील, काय काय केल्यानंतर काय होतं हे बी तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे. चेड्या गोट्यांचा असेल, ह्याचा असेल, त्याचा असेल, मी सगळं बंधनं मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो. कसं करायचं, काय करायचं, काय वेळेस ग्रहद्रोह पण असतो, त्याच्यानंतर आपल्या राहूला आपल्या राशीला साडेसात या सगळं पाहावं लागतं, मग रेमेडीज द्यावं लागतं, नंतर कामं करायला सुरुवात होत असते. प्रत्येक गोष्टीला तेच आहे आणि प्रत्येक गोष्टीला असंच आहे आणि प्रत्येक गोष्टीला तमकच आहे, म्हणून लोक लुबाडली जातात आणि तुम्ही लुबाडून घेताय एखाद्याकडून. म्हणून म्हणतोय लुबडा लुबडीचा कार्यक्रम करू नका. बिंदास्त विश्वास म्हणून लेख म्हणून माझ्याकडे या.
मी तुमचं कार्य करायला हाती घेईल, पण फरक पडल्यानंतर काय असेल तुमच्या सहकुशीने लेखित दादीला ठेवावं लागतं. आजकाल सगळं फुकट भेटतं म्हणून फुकट जगायचं नाही आपल्याला, काय ना काय दोन रुपये दिले पाहिजे आणि त्या गादीला फरक पडल्यानंतर ठेवले पाहिजे. हे तुमच्यात पण मित्रांनो देण्याचं मित्रांनो तुमच्या मनात देखील हे धाडस देखील पाहिजे आणि मन देखील त्याच्यामध्ये तुम्हाला केलं पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व इतरांना व्हिडिओ पाठवायला विसरू नका. मला कुठली समस्या मला विचारायचं असेल, कौल लावून बघायचं असेल, माझ्याकडे यायचं असेल, मंगळवार शुक्रवार गादी चालू असतो, अकरा नंतर माझ्या गादीला या. व्हॉट्सअपवर नमस्कार मॅसेज पत्ता पाठवा म्हणून सेंड करा, मी लगेच पत्ता आणि ॲड्रेस पाठवून देतो, माझ्या गादीला येऊ शकता. जर ऑनलाईन कौल घ्यायचा असेल तर दोनशे एकावन्न रुपये पाठवल्याशिवाय मी कोणासोबत बोलत नाही. काही लोकांचे पेतड्यांचे खोतड्यांचे मॅसेज येतात, विनाकारण त्रास देण्याचं काम करतात, म्हणून हे मी पद्धत ठेवलेलं आहे. जर पद्धत आवडत असेल करा, नसेल तर भरपूर यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहेत, बिंदास्त त्यांचा बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा. नेक्स्ट टॉपिकवर नक्की भेटूया. व्हिडिओ थोडे लेट येत आहेत, सात दिवसांना आठ दिवसांना व्हिडिओ येत आहेत, पण मित्रांनो काम पण भरपूर आहेत, लोक भरपूर येतात, प्रत्येकांना मी काय काय उपाय सांगत असतो, सुचवत असतो, त्याच्यामुळं मला व्हिडिओ जास्त मी काढत नाही. पण इथून पुढे व्हिडिओ माझ्या रेग्युलर येत जातील. फक्त तुम्ही कमेंट करा, जे तुम्हाला त्रास आहे त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवून मी तुम्हाला जागृत करण्याचं काम करत राहील. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, काळूबाईच्या नावानं चांगलं, सुरूडच्या धावजी पाटलाचं, जर तुम्ही कुठल्या देवादिकांची भक्ती करत असाल, देवीची भक्ती करत असाल, चांगलं उदं उदं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नेक्स्ट टॉपिकवर नक्कीच भेटू.